आपण हिवाळा स्पेशल थंडीच्या दिवसात पौष्टिक असे लाडू बघणार आहोत. तर इथे मी 2.5 किलोच्या प्रमाणामध्ये लाडू बनवलेले आहेत, अगदी परफेक्ट प्रमाणासह आणि अगदी सोपी पद्धत आहे लाडू वळवण्याची. तर बघू शकता तुम्ही, मस्त असे आपले इथे 2.5 किलोचे 50 ते 60 लाडू झालेले आहे. तर हे लाडू अगदी खुसखुशीत आणि मऊसूत झालेले आहे. बघा, व्हिडिओमध्ये मी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवला आहे. तर कसे बनवले तर एपिसोडला सुरुवात करूया.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक असे डिंकाचे लाडू बघणार आहोत, तर तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट प्रमाणासह. तर ते कसे बनवायचे तर ते आपण आजच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तर हे थंडीच्या दिवसामध्ये लाडू वळवताना एकटीनेच जर लाडू वळवले तर ते मिश्रण त्याच्यानंतर असं कोरडं कोरडं पडायला लागतं. तर ते कोरडं न पडता शेवटपर्यंत कसं टिकून राहील त्याचे एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
डिंकाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला साजूक तूप लागणार आहे. तर इथे मी तूप कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपल्याला डिंकाचे लाडू घेण्यासाठी सुरुवातीला आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर इथे मी वजनी प्रमाणात म्हटलं तर 100 ग्राम डिंक घेतलेला आहे. तर हे तुमच्याकडे खडे डिंक असेल तर अशा पद्धतीचा फोडून घ्यायचा आहे. तर डिंक तळत असता वेळेस आपली गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. डिंक हा लवकर तळला जातो, तर करपण्याची शक्यता असते. शक्यतो जास्त लो ठेवायचा आहे किंवा मग तुम्ही गॅस बंद करून केला तरी चालेल. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथे डिंक हा तळून घ्यायचा आहे. मी लो फ्लेमवरच हा डिंक तळून घेत आहे. तर आपल्याला लाडूसाठी सर्वात मेन इन्ग्रेडियंट आहे हा. तर डिंकामुळे आपल्याला आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असते हा डिंक आणि आपले लाडूसुद्धा खायला खूप छान लागतात, म्हणून आपल्याला हा डिंक घालायचा आहे. तर बघा, अशा डिंक आपल्याला तळू द्यायचा आहे. जर थोडासा कच्चा राहिला तर तो आपल्या लाडूमध्ये कचकच असा लागतो, म्हणून छान असा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे
आता हा डिंक मी तुपामध्ये तळेपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी असाल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. व तसेच बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा. तर बघा, अशा प्रकारे आपल्या इथे डिंक तुपामध्ये छान असा तळून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे.
डिंक खाण्याचे फायदे, व्हिटॅमिन डी हे डिंकामध्ये आणि कॅल्शियम हे भरपूर प्रमाणामध्ये असते. तर ज्यांना हाडे आणि सांधेदुखीचा त्रास आहे तर त्यांनी हे डिंक आपल्या लाडूमध्ये अवश्य टाकावा. आणि आपल्याला जर सर्दी खोकला ताप असेल, हिवाळ्यामध्ये प्रमाण जास्त असते, तर ह्या डिंकामुळे आपल्याला आराम मिळतो. तर बघा अशा पद्धतीचा आपला इथं सर्व डिंक तळून झालेला आहे. आपला हा डिंक तळला की नाही आतमधून तर कसा बघायचा ते व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा असा हातावर घ्यायचा आणि डिंकाचा एक तुकडा असा हातावर असा चोळून बघायचा आहे. तर बघा छोटासा डिंक असा आपला कुस्कुरून झालेला आहे, मस्त हातावर चोळला गेला आहे, म्हणजे तो छान तळलेला आहे. तर आता इथे मी कमरकस वापरणार आहे. तर कमरकस हा आपल्या लाडूसाठी सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे. तर ह्या कमरकसमुळे आपल्याला बॅक पेन जर असेल, कंबरदुखी असेल स्त्री किंवा पुरुषांना, तर हे कमरकस घातल्यामुळे लाडूमध्ये खूप आराम मिळतो. तर इथे मी खारीक घेतलेली आहे आणि ही खारीक मी अर्धा किलो घेतलेली आहे. वजनी प्रमाणात म्हटलं तर 500 ग्राम आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी मिक्सरला घरीच फिरवून घेतलेली आहे. तर अर्धा किलो मी खोबर किस आहे, वजनी प्रमाणात म्हटलं तर 500 ग्राम. तर हा खोबरं मी इथे खिसणीवर असं खिसून घेतलेलं आहे बारीक असं. आणि त्याचबरोबर इथे मी 250 ग्राम काजू घेतलेले आहे. तर इथे मी काजूचं असं फाईंड असे बारीक असं पावडर तयार केलेला आहे, मिक्सरला फिरवलेला आहे. तर त्यासोबतच आपल्याला इथे पाव किलो बदाम लागणार आहे. तर इथे मी बदामसुद्धा मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजेच वजनी प्रमाणात म्हटलं तर 250 ग्राम आहे. बघा अशी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर आपल्याला लाडू वळवण्यासाठी साखर लागणार आहे. तर ही बनारसी साखर आहे. बनारसी साखर ही कमी गोड असते आणि प्रोटीनयुक्त असते. आपली साखर ही थंड असते, त्यामुळे आपल्याला हीच लाडवासाठी स्पेशल मिळते मार्केटमध्ये. तर आपल्याला ही बनारसी साखर घालायची आहे. वजनी प्रमाणात 500 ग्राम साखर आहे. तर इथे मी गोडंबी घेतलेली आहे. तर ही गोडंबी वजनी प्रमाणात 100 ग्राम आहे. तर ही सुद्धा मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं बारीक असं पावडर केलेलं आहे. आणि हा कमरकस मी इथे 25 ग्राम आहे, हा सुद्धा तुपामध्ये छान असा फ्राय करून घेतलेला आहे. तर कमरकस आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे, खूप फायदेशीर आहे. या कमरकसमुळे आपल्याला बॅक पेन असेल, कंबरदुखी असेल, सांधेदुखी असेल, आपल्या हाडासाठी सुद्धा खूप मजबूत आहे. आणि आपल्याला या कमरकस खाल्ल्यामुळे खूप असा आराम मिळतो, खूप लाभदायक आहे. तर त्यामुळे तुम्ही अवश्य लाडूमध्ये हा कमरकस यावेळच्या थंडीच्या हिवाळ्याच्या लाडूमध्ये नक्कीच घाला. बघा खूप फायदा मिळतो आणि आरामसुद्धा पडतो यापासून. आणि इथे मी डिंक हा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर ह्या डिंकामध्ये थोडं तुपाचं प्रमाण जास्त झाल्यामुळे हे आपल्याला इथं असा पातळ दिसत आहे, पावडर न बनता असं हे झालेलं आहे. तरी पण सुद्धा आपल्या लाडूसाठी चांगलंच आपले लाडू वळल्या जातात, काहीच हरकत नाही तूप जरी जास्त झालेलं असेल तरी पण. तर इथे मी तूप घेतलेला आहे. तर वजनी प्रमाणामध्ये म्हटलं तर पाव किलो तूप घेतलेलं आहे आणि आपल्याला पाव किलो तळण्यासाठी असं ऐकून अर्धा किलो तूप लागलेलं आहे आपल्याला 2.5 किलोच्या लाडूसाठी. तर इथे मी एक ताट घेतलेलं आहे. तर आता आपण लाडू बनवायला सुरुवात करणार आहोत. सगळे पावडर आपले इथे काढून झालेले आहेत. तर इथे मी खोबरं टाकून घेतलेलं आहे. तर वरतून खारीक घालणार आहे. खारीक खोबऱ्याचं प्रमाण बदाम काजूपेक्षा दुप्पट असायला हवा आहे. तर बघा आता यावरतून आपण बदाम घालणार आहे, बदामचं पावडर. त्याच्यानंतर आपण काजूचं पावडर घालून घेणार आहोत. तर आपल्याला हे हिवाळ्यामध्ये लाडू खाणं खूप पौष्टिक असतात. तर आपले सांधेदुखी असेल, कमरदुखी असेल आणि आपले थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला सर्दी, खोकला, ताप तर याचे संसर्गजन्य आजार जास्त वाढतात. तर हे लाडू खाल्ल्यामुळे आपल्याला आराम पडतो आणि या संसर्ग रोगापासून आपला बचाव होतो. म्हणून हिवाळ्यामध्ये एक लाडू सकाळीच खाल्ला पाहिजे, खूप पौष्टिक असतो हे. तर बघा यामध्ये मी सगळे जिन्नस याच्यावरतून आपण टाकून घ्यायचे आहे. डिंक, साखर आणि मग सगळे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचे आहे एकत्र. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर पटापट लाईक केलेलं नसेल तर लाईक करा. तर बघा आता याच्यामध्ये मी कमरकससुद्धा टाकून घेतलेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये गोडंबीचं पावडर टाकून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस आपल्याला हातानं असे एकजीव करून घ्यायचे आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि तुपाचं जे प्रमाण आहे तर ते आपल्याला जसं जसं लाडू वळवण्यासाठी लागणार आहे तसं तसं घालायचं आहे, एकदाच घालायचं नाही. जर तुम्ही एकदाच घातलं तर ते तूप थोड्या वेळानं थंडीचा दिवस असल्यामुळे घट्ट होते ते आणि आपल्याला लाडू वळवण्यासाठी थोडं कठीण जाते, म्हणून तूप हे गरम करूनच घालायचं आहे. आणि जसं जसं आपल्याला लागेल तसं बघा आता छान असं आपलं खोबरं, खारीक, बदाम, काजू, डिंक, कमरकस हे सगळे जिन्नस आपले एकत्र छान असे मिक्स करून घ्यायचे आहे हाताच्या साहाय्याने. तर हे थंडीच्या दिवसात लाडू वळवता वेळेस जर तुम्हाला साखरेच्या ऐवजी गूळ वापरायचा असेल तर तुम्ही गूळसुद्धा घालून हे लाडू वळवू शकता. तर आता बघा इथे मी गरम केलेलं तूप यावर घातलेलं आहे. तर आपलं जेवढं आहे तूप तेवढं नाही टाकायचं आहे आपल्याला. लाडू बांधता वेळेस थोडे थोडेच लाडू आपण बांधणार आहोत. जसे जसे आपल्याला लाडू वळवायचे आहे तसे तसं आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता आपल्याला हे तूप टाकल्याच्या नंतर हा जो मधला जो भाग आहे तो पूर्ण असा आपल्याला तुपामध्ये भिजून घ्यायचा आहे. आपल्याला मध्यभागातलेच अगोदर लाडू बनवायचे आहे. तर हे जे सारण आहे तर बघा याच्यात असं तूप घालायचं आहे. जोपर्यंत आपला असा मुठ्ठीने लाडू असा पावडर असा आपला वळत नाही तोपर्यंत आपल्याला तूप घालायचं आहे. बघा अशा पद्धतीने बघा आपल्या हातावर अशी मूठ बांधल्या गेली म्हणजेच आपल्याला तुपाचं प्रमाण योग्य प्रमाणात झालेलं आहे. जर तुम्ही जास्त घातलं तर पातळ होऊ शकतं, म्हणून एकदाच पूर्ण पिठामध्ये मिक्स नाही करायचं, थोडं थोडं घालायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला दाबून असा इथे लाडू वळवायचा आहे. जेवढं तुम्ही छान असा लाडू वळवसाल तेवढा छान होतो. बघा खूप मस्त असा आपला इथे लाडू झालेला आहे. त्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा लाडू दाखवतो. असं दोन बोटाच्या साह्याने असा दाबून घ्यायचं प्रेशर लावून, म्हणजे ते छान असा आपला लाडू वळवला जातो, तो असा फुटत नाही अलगद हातात धरला तर. म्हणून जितकं छान आपल्याला बांधता येईल प्रेशर देऊन तेवढं छान असा लाडू वळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असा आपला इथे लाडू वळवून झालेला आहे छान. अशा पद्धतीचे आपले इथे महिनाभर टिकणारे 50 ते 60 लाडू झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे जबरदस्त असे आपले इथं परफेक्ट प्रमाणासह इथे आपले लाडू वळून झालेले आहेत. तर थंडीच्या दिवसामध्ये हे आपले पौष्टिक लाडू आहेत. तर हे लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपण हे ज्येष्ठ नागरिकापर्यंत खाऊ शकतो. तर बघा एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते, किती मस्त मौसूद असा मस्त नरम खुसखुशीत असा आपला इथे लाडू बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या पद्धतीने हे लाडू या हिवाळ्यामध्ये नक्की बनवून पहा आणि मला कमेंटसुद्धा करा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिंकाचे लाडू योग्य प्रमाणात परफेक्ट प्रमाणासह बघितले आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.